नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग याचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे. त्यांनी अंतिम निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही जर निवड यादी व प्रतीक्षा यादी चेक केली नसेल तर चेक करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. हे बघा, ही आहे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि waiting list. Director of Health Services Aurangabad circle Aurangabad, ही औरंगाबाद सर्कलची लिस्ट आहे. यामध्ये बघा तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे ते पण त्यांनी इथे दिलेलं आहे. अशा सर्व सर्कलच्या लिस्ट त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहे. तुम्ही तुमचा रिझल्ट या वेबसाईटवर चेक करू शकता आणि तुम्हाला जर रिझल्ट बघण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.